पुणे हे केवळ आपलं विद्येचं किंवा सांस्कृतिक केंद्र नाहीये, तर ते स्वातंत्र्याच्या धगधगत्या आंदोलनाचं देखील एक केंद्र राहिलेलं आहे. इथं जन्मलेल्या विचारवंत, क्रांतिकारक आणि समाजसुधारकांनी या देशाला विचारांची नवी दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि मिळालेलं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याच्यासाठी भारत मातेच्या अनेक सुपुत्रांनी हौतात्म्य पत्करलेलं आपल्याला माहिती आहे. क्रांतीवीर दामोदर चाफेकर, बाळकृष्ण चाफेकर आणि वासुदेव चाफेकर ही केवळ तीन नावं नाही आहेत, तर स्वातंत्र्य स्वातंत्र्यासाठी तळमळ, अन्यायाविरोधात एल्गार आणि मातृभूमीसाठी प्राणार्पणाची प्रेरणा आहे. सव्वाशे वर्षापूर्वी म्हणजेच अठराशे सत्त्याण्णवला पुण्यात प्लेगच्या नावाखाली ब्रिटिशांनी केलेली अमानवी अत्याचार, लोकांच्या खाजगी आयुष्यात केलेले त्यावेळेचे हस्तक्षेप आणि या विरोधात एल्गार करत चाफेकर बंधूंनी इंग्रजी अधिकारी रँडचा वध केला आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य लढ्याचा नवा अध्याय हा त्या दिवसापासून तिथे सुरू झाला. कोट्यवधी देशभक्तांचा त्याग, सेवा आणि समर्पणातूनच आजचा महाराष्ट्र आणि आजचा भारत देश घडलेला आहे. देशाच्या जडणघडणीत योगदान देणाऱ्या भारतमातेच्या समस्त सुपुत्रांना मी कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. देशाच्या स्वातंत्र्यवीरांच्या त्यागातून, बलिदानातून हे मिळालेलं स्वातंत्र्य अबाधित ठेवणं, देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता कायम राखणं, भारतीय राज्यघटना, लोकशाही व्यवस्था व मूल्यांचं जतन करणं, त्यांना अधिक बळकट करणं हे आपल्या सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे.